हॅलो.
हां, बोला ताई.
हा ताई, मला अनुभव शेअर करायचा होता. खूप खूप वर्षांनी, म्हणजे 2-3 वर्षांनी तुमचा फोन लागलाय.
अरे बापरे!
खूप खूप thank you ताई, तुम्ही फोन उचलला.
<chuckles> हां, बोला ताई. कुठून बोलताय तुम्ही?
ताई मला ना 1-1.5 वर्ष, 2 वर्ष झाले मला.
ताई बाहेरून आवाज येतोय कसला तरी.
हा हा, मी आवाज कमी करते टीव्हीचा.
तिकडून.
मला ना 2 वर्ष.
कारण ना ते व्हिडिओमध्ये चालत नाही ना दुसरे आवाज.
हा हा, मी केला, बंद केला.
हां, हां.
तर ना मी नाव नाही सांगू शकणार.
बरोबर.
आणि मला इतकं बरं वाटतंय ना, तुम्ही आता फोन उचलला. मला काय बोलू, कसं बोलू, मला काही कळेना.
<laughs> हो का.
ताई तुमचा आवाज खूप छान आहे. मी तुमचे रोज व्हिडिओ ऐकते, अनुभव शेअर करते ते.
<laughs> हां, हां. हां.
आणि मला अनुभव असा आलाय, 2 वर्षापूर्वी ना माझ्या मिस्टरांना म्हणजे तसे त्यांना 4-5 वर्ष आधी आहे ना ऑपरेशन करायला सांगितलेलं, मणक्यात गॅप होता त्यांच्या.
हां. हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तर ना 2-3 वेळा आम्ही त्यांना म्हणजे ऑपरेशनला नेलं आणि परत घेऊन आलो, की घरचे म्हणायचे नको, अपंग होईल, नाही करायचं ऑपरेशन.
हं.
असं 2 वेळा झालं, 2 वेळा कॅन्सल झालं ऑपरेशन आणि मी घरी घेऊन आले.
हां, हां, हां. बरोबर आहे.
पुन्हा तिसऱ्यांदा त्यांचं 2-3 वर्षानंतर पुन्हा म्हणजे ते त्रास व्हायला लागला. ते म्हणजे ऑफिसला जातात, तर असे 15-15 दिवस घरी बसून राहायचे, मग ऑफिसला जायचे नाहीत, काही नाही, नाही का.
हं.
खूप पेन व्हायचं त्यांना.
हां, हां.
तर मग मी वैतागून बोलले की चला आता जाऊ आपण, ऑपरेशन करून टाकू.
बरोबर.
ते पण वैतागले होते, त्यांच्या पण डोळ्यात पाणी यायचं खूप, की नाही का इतका त्रास होतोय मणक्याचा, उभं राहता येत नाही, चालता येत नाही.
हां, हां, हां. हो, हो, हो. बरोबर.
म्हणून मग त्याच्या आधी काय झालं, माझा आणि केंजळे दादांचा फोन झाला होता.
हां, हां.
आणि केंजळे दादांनी मला, मी ना मला जमेल तसं सांगते ताई, मला ना आता कसं बोलू मला हे समजत नाहीये तुमच्याशी.
हां. हं. आई गं! <chuckles> बोला, बोला बिनधास्त.
<laughs> तर ना मला केंजळे दादांनी सांगितलं होतं की ताई तू ना 3 हे कर, 11 वेळा तारक मंत्र बोल आणि ते तीर्थ त्यांना प्यायला दे.
हं. हं.
म्हणजे त्यांना दवाखान्यात न्यायच्या आधी मी 11 दिवस म्हणजे 10-1 दिवस आहे ना ते चालू केलं होतं, तारक वेळा बोलायची आणि ते तीर्थ मी त्यांना आणि मुलाला द्यायची.
हं. हां, हां. हं.
तर त्यांना मी मग तरी म्हणजे ते दुखत होतं, म्हणजे त्रास होत होता, मग म्हटलं आता जाऊ दे आपण नेऊ दवाखान्यात आणि करून टाकू ऑपरेशन.
हां.
म्हणून दवाखान्यात नेलं.
हं.
आणि त्याच्या आदल्या दिवशी माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झालेला त्याला.
अरे बापरे!
हो, टेम्पोला धडकले, पण ना तो जागेवर उभा राहिला, त्याला काहीच त्रास झाला नाही, म्हणजे लागलंच नाही.
हां. बापरे!
तारक मंत्राचं म्हणजे तीर्थ म्हणजे त्याचा एक हे झालं मला आणि नित्यसेवा माझी चालू होते.
बाप हो, हो, हो. हां, हां, हां.
तर मग त्यानंतर मग मिस्टरांना ऍडमिट केलं आणि म्हटलं आता काही ऑपरेशन करायचंय ना का, ते एक टेन्शनच ना डोक्यावरती.
हां, हां.
तर
बरोबर, बरोबर.
म्हणजे त्यांच्या टेस्ट वगैरे केलं डॉक्टरांनी आणि दुसऱ्या दिवशी गेले, मग ते रिपोर्ट आले. तर डॉक्टर बोलले रिपोर्ट नॉर्मल आले, ऑपरेशन करायची गरज नाहीये.
अरे वाह!
ती ऑपरेशनला नेलेलं घरी आणलंय कॅन्सल करून, आणि तिसऱ्यांदा तारक मंत्राचं तीर्थ मी दिलं त्यांना आणि ते मणक्यातला गॅप भरून निघाला.
हां. हां.
ताई आज ह्या गोष्टीला 2-3 वर्ष झाली.
बापरे! बापरे! हां.
आणि ते आज पूर्णपणे म्हणजे बरे आहेत. म्हणजे थोडंफार दुखतंच ऑपरेशन नाही केल्यामुळे, पण बरे आहेत, चालतात व्यवस्थित आणि ऑफिसलाही जातात.
वाह, वाह, वाह! अरे वाह! बघा. किती छान.
हां, तर मला हा अनुभव इतका आ?
किती वय आहे आता त्यांचं? मिस्टरांचं तर वय किती आहे मग?
त्यांचं आता 53 आहे.
अच्छा, म्हणजे अजून रिटायरमेंटला वेळ आहे. होईल ताई सगळं व्यवस्थित हळू-हळू.
हो. हो ताई, आणि मला काहीच कळत नाहीये, मी तुमच्याशी बोलते ना, पण इतका आनंद झालाय ना मला.
<laughs>
आणि ताई तुमचा आवाज खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे आणि इतकं प्रेमळ वाटतं ना तुम्ही बोलताना जे सर्वांशी.
कुठून बोलताय ताई तुम्ही? <chuckles> <laughs>
आणि आता मी ते तुम्ही अजितदादांचे तोडगे ते उपाय चालू केलेत ना, तेही मी रोज ऐकते.
हो, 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 हो.
आणि YouTubeचे सगळे व्हिडिओ ऐकत असते मी तुमचे.
तुम्हाला नाव सांगायचंय ताई?
हां, माझं नाव शुभांगी हजारे. मी पुण्यातून बोलतेय.
अच्छा, अच्छा, अच्छा. खूप छान ताई.
हां.
आणि आपला फोन ना रोज रात्री 9 ते 10 चालूच असतो. इतर वेळेला बंद असतो.
हां.
हां. रविवारी फक्त आपण दिवसभर घेतो अनुभव, ते पण 5 वाजेपर्यंत.
पण मी किती वर्ष वाट पाहिली ताई. मी तुम्हाला इन्स्टावरती पण मी सांगितलं होतं मला, म्हणजे मी तुम्हाला इन्स्टाला फॉलो केलंय.
हो. <laughs> माझं काही फार नाही आहे ताई इन्स्टावर.
हो.
ते थोडंफार टाकते.
हां, नाही काही येते.
हां.
पण मी फॉलो केलं होतं आणि हेच की मला अनुभव सांगायचा आहे ताई, मी तुम्हाला कधी कॉल करू?
मग हा नंबर नव्हता तुमच्याकडे ताई?
हां, होता पण ना लागत नव्हता किंवा नाही का काहीतरी प्रॉब्लेम यायचे.
अच्छा, अच्छा.
आज काय माहीत नाही. आणि आज अक्षरशः ताई माझे एवढे प्रॉब्लेम चालू आहेत ना, म्हणजे आता चालू आहेत मला स्वामींचे, आणि मला काही भीती नाही वाटत कुठल्याच गोष्टीची आणि टेन्शन तर त्याला नाही येत.
<laughs> नाही, काहीच घाबरू नका ताई. आणि सेवा घ्या तुम्ही दादांकडनं, सगळं तुमचं छान होईल ताई.
हो. हां. आणि अजितदादा सांगतात ना ते मी, आणि मी केंजळे दादांना भेटलीये मी भोसरीमध्ये.
काय म्हणता? अरे वाह!
हो.
मग काय याच्यापेक्षा काय पाहिजे सांगा ताई, किती भाग्यवान तुम्ही.
हां, दादा मला भेटायला ताई, जे दादा बोलतात ना ते अगदी खरं आहे. दादांनी मला येऊन दिलं नाही मठात. मला म्हणजे माझी इच्छा होती मला मठात जायची.
हां, हां.
पण दादा बोलले, "ताई तू नको येऊस, तू जिथे आहेस तिथे थांब." मी माझी भाऊजई आणि मी गेलेली.
हां, अच्छा.
पण दादा तिथे आले स्वतः आमच्याकडे.
बापरे! बघा.
आमच्याशी बोलले, भेटले, इतका काय म्हणजे ते वेगळंच आनंद.
हो, हो, हो.
पण जे बोलतात दादा, आणि दादा पैसे घेत नाहीत आणि
₹1 नाही ताई, ₹1 नाही. उलट खिशातनं टाकतात ते.
हो. हो.
आणि तुम्हाला खोटं वाटेल ताई, मी साक्षीदार आहे. किती जणांना ते मनी ऑर्डर करतात दुःखितांना.
हां, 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 हां.
फक्त ते मी साक्षीदार आहे त्या गोष्टीला.
पण दादा किती सिंपल साधे आहेत. टू व्हीलर आहे.
हो ताई, फक्त त्यांना दुःख कळलं ना कोणाचं, फक्त ते सांगतात माझ्याकडे निनावी आलेत हे पैसे आणि मी हे असे-असे मी तुम्हाला मला द्यायला सांगितले एका व्यक्तीने, ते मी द्यायला आलो.
हां. हो. हं.
असं करून देतात ताई.
नाही, ही गोष्ट नाही नव्हती मला माहिती. आणि आता माहिती झाली तर मग आपण आपल्या परीने मदत करतोच ना.
ताई पण म्हणजे मी पण कोणाला सांगत नाही ही गोष्ट. हां.
पण म्हणजे आता बरेच जण आहेत दुःखीत वगैरे. पण दादा कोणापर्यंत त्यांच्यासाठी काही मागत नाही.
हो, हो, हो.
पण स्वतःच्या खिशातले ते घरातनं ॲडजस्ट करतात आणि त्यांना देतात. कोणाला 5,000 कोणाला 10,000.
हो आणि इतके सिंपल आणि इतके साधे आहेत ना दादा.
आणि ताई तर त्याहून साध्या आहेत.
तेच.
लतिका ताई त्यांच्या मिसेस.
हां, हां, हां.
त्या तर किती साथ देतात त्यांना. त्यांची मुलं, मुलगा, सून नंतर <chuckles> हो, मला पण जायचंय.
मी एक दिवस त्यांच्या इथे जाणार आहे. माझी इच्छा आहे जायची. <chuckles>
पण ते भाग्यात पाहिजे हो ताई.
हो, ॲक्चुअली मला पण तेच हे वाटतं आणि आता मला मला ना म्हणजे तसं तर मला खूप अनुभव सांगायचे होते तुम्हाला.
हां. हं.
माझा मेन पॉइंट म्हणजे मी फक्त आणि फक्त दत्तगुरूंची नाही का सेवा करायची.
हां.
म्हणजे त्यांची म्हणजे ते माझे गुरु असे. तर मला स्वामींचं सांगितलेलं ना आमच्या माझ्या शेजारच्या म्हणजे आहे मैत्रीण, तिने सांगितलेलं.
हो, हो, हो.
तर मी म्हटलं माझा काही विश्वास नाहीये म्हटलं नाही का.
हां, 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 हां.
ते एक देव नव्हते, माणूस होते.
<chuckles> हां.
जर त्यांनी स्वतःहून मला प्रचिती दिली ना, की मी स्वामी म्हणजे मी स्वामी म्हणजे दत्तगुरू आहे.
<chuckles> हो, हो.
म्हटलं मी विश्वास आहे आणि मी अक्षरशः त्यांचं दर्शन बघितल्यासारखं झालं.
आणि दादा स्वतःला मानत पण नाही हां ताई.
हां?
दादा स्वतःला म्हणत पण नाही, की मला हे आहे की काय.
नाही, नाही. अजिबात नाही.
एकदम डाउन टू अर्थ आहेत ते.
अजिबात नाही बोलत काही. आणि आपण ताई दादा एवढंच एवढंच नातं.
हां, हां.
एवढंच बोलतात.
ताई म्हणतात फक्त ताई.
हो. ताई दादा एवढंच नातं.
आणि काही नाही, नाही, नाही.
बाकी काय ते असं आता बोलतात ना आता कसं ते नाही मला चुकीचं बोलतायत.
हो. हां.
त्यांत हमपणा नाहीये.
नाही, बिलकुल नाही.
काहीच नाही. डाउन टू अर्थ.
नाही.
बरोबर तुम्ही बोलतात तेच बरोबर आहे.
एकदम हां. आणि म्हणून तर एवढं आपण हे होतं ना, आपल्याकडे असं काही नाहीये ताई.
खूप छान.
जे आपल्या चॅनलला आहे, जे आहे ते सगळं ट्रान्सपरन्सी आहे.
हं. हो, हो.
कुठेही लपवाछपी नाहीये आणि लुटारूपणा नाही आपल्या चॅनलला. जे आहे ते सगळं सत्य आहे.
नाही. सत्य, सत्य, सत्य.
हां, सत्यवाचा चॅनल आहे एकदम.
हो. हो, हो.
हां.
मी किती वर्ष म्हणजे तेव्हा म्हणजे त्याच्या आधीपासून मी तुमची ऐकते आहो.
किती हो ना. <chuckles> हां.
हो, हो. आणि मला तुम्हालाच फोन करायचा होता आणि तुमच्याशीच मला शेअर करायचं होतं. मी असं याच्यावर ह्या गोष्टीसाठी 2-2.5 वर्ष वाट पाहिली ताई.
<chuckles> बापरे! बापरे!
हां. आणि 2-2.5 वर्षानंतर आज माझा फोन लागतोय.
ह्याच नंबरवर WhatsApp केलं असतं ना ताई, तरी झालं असतं.
हां?
ह्या नंबरवर WhatsApp केलं असतं ना तुम्ही, तरी हो का?
मी केलं होतं ताई. 8-15 दिवसापूर्वी. तुम्ही मला ना अजितदादांचा चॅनल नंबर 2 नाही का ते?
हं. हां, हां. ग्रुप नंबर 2.
हां, तो ग्रुप जॉईन करायला सांगितला आणि मी जे मेसेज केले होते ते तुम्ही वाचलेच नाहीत.
अच्छा, अच्छा. अच्छा. मी ना ताई आता बाहेर होती मध्ये.
हो, गडचिरोलीला होता ना?
मला ते बाबा आमटेंचं बघायचं होतं सगळं.
हं.
आता मला थोडं-थोडं हे सगळं बघायचंय. त्यांनी कुष्ठरोग्यांसाठी खूप काम केलेलं आहे ना बाबा आमटेंनी. नंतर पाण्यासाठी किती त्यांनी केलंय.
हो, हो, हो.
सोमनाथ प्रकल्प पाण्यासाठी केलाय.
हां, हां, हां.
मग मला हे सगळं बघायचं होतं.
हां, हां.
आदिवासी लोकांसाठी किती कामं केलेत. तर आपल्याला हो, पण मी एवढी महान नाही हो ताई.
हो ताई, तुम्ही पण करता ना?
मला हेच सगळं बघून-बघून शिकायचंय.
ते मला आता Instaवरती समजलं तुम्ही म्हणजे अ, किती करता म्हणजे मुलांसाठी त्या.
बघ. हां. <chuckles> हां. मग स्वामी करून घेतात. मग आता म्हणूनच मी अशा ठिकाणी जाते बघायला, की आपल्याला त्यांच्यामधनं काहीतरी शिकता येईल ना ताई थोडंसं.
हो खरंच ना, भाग्यच असावं लागतं ना ताई ते. हो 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 हो.
हां, हां. चालेल ताई हां, मी शेअर करते.
छान आहे ताई ते आणि तुम हो ताई, ताई चालेल.
<chuckles> हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, thank you ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.